आज आपण बनवू आंबोली. त्यासाठी आपण इथे घेतलेले तांदळाचं पीठ 2 वाटे आणि हे तांदळाचं पीठ आपण तांदूळ धुवून वाळवून आणि दळून आणलेले आहे. त्याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे तांदळाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकू. लिंबाऐवजी आपण दही पण वापरू शकतो. गाठी होऊ द्यायच्या नाही, असं चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. Healthy Food यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता पीठ आपलं तांदळाचं पीठ तयार झालेलं आहे, ते आपण बाजूला ठेवून देऊ 10 मिनटं. आणि नंतर आपल्याला लाल मिरच्या भाजून घ्यायच्या आहे, ओल्या चांगल्या थोड्या काळ्या होईपर्यंत भाजायच्या आहे. आणि त्याच्यासोबतच आपण थोडेसे शेंगदाणे पण भाजून घेऊ. आणि शेंगदाणे आणि मिरची आता आपली चांगली भाजलेली एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आणि हे मिश्रण आपलं थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. मिरची आणि शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकू चवीनुसार मीठ आणि लसण टाकू सोललेला 10-15 पाकळ्या. आता हे मिक्सरमधून आपल्याला थोडं जाडसर चटणी वाटून घ्यायची. आता इकडे तव्याला थोडंसं पाणी टाकून पुसून घ्यायचं कपड्याने आणि नंतर त्याच्यावर अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे तांदळाच्या पिठाचं. आणि 1 मिनिटानंतर दोन्ही साईडनं आपल्याला अशा पद्धतीने आंबोळी तयार करून घ्यायची. अशी आंबोळी करून बघा, करायला पण सोपी आहे आणि हेल्दी पण आहे. आता ही चटणी तयार केलेली आहे आपण, त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकू. अशा पद्धतीने आपली आंबोळी आणि शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. अशी आंबोळी बनवायची खूप सोपी पद्धत आणि एकदम नरम आंबोळी तयार होते.